The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भिलवडी पंचशील नगर येथील आंबेडकरी अनुयायांनी प्रतिवर्षीप्रमाणे केली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं जिल्ह्यात लागू घातलेल्या आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करून पलूस तालुक्यातील भिलवडी पंचशील नगर येथील आंबेडकर अनुयायांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्साह आंबेडकरी अनुयायांमध्ये प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पाहायला मिळाला. 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करून आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आली. या कालावधीत सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसह विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. दिनांक 14 एप्रिल रोजी सायंकाळी शिस्तबद्ध वातावरणात भिलवडी गावातील मुख्य रस्त्यावरून पारंपरिक वाद्यांच्या गजरात बाबासाहेबांच्या प्रतिमेची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शांततेत आणि नियमांचं पालन करून पार पडली. दिनांक 16 एप्रिल रोजी कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने करण्यात आली. यावेळी हजारो नागरिकांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. दिनांक 11 एप्रिल ते 16 एप्रिल या कालावधीत भिलवडी पंचशील नगर येथील आंबेडकरी अनुयायांनी साजरा केलेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचा संपूर्ण आढावा आमच्या the Janshakti न्यूजला संयोजकांनी दिलाय. चला तर मग सविस्तर पाहूयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवाचा संपूर्ण आढावा.
सर्वांना सविनय जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती अतिशय उत्साहात संपन्न भिलवडी पंचशील नगरमध्ये झाली. भिलवडी पंचशील तरुण मंडळाचा मी एक सदस्य बोलतो आहे की या सर्वांच्या तरुण मंडळांच्या वतीने ही जयंती अतिशय उत्साहात आणि संपन्नात झाली. आजचा हा शेवटचा कार्यक्रम स्नेहभोजनाचा आपण ठेवलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला सुरुवात महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 11 एप्रिलच्या सुरुवातीपासून ही जयंती चालू झाली. त्यामध्ये विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम, महिलांच्या विविध स्पर्धा, त्यामध्ये निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा आणि इतर अशा विविध स्पर्धा आपण आयोजित केल्या होत्या. पहिल्या दिवसाचे सत्र संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे पाईक आहोत आणि त्या विचारामध्ये आपण गुंतून जावं यासाठी आपण एक धम्म अभ्यासक राणे सर, कोल्हापूरचे ज्येष्ठ धम्म अभ्यासक होते ते, त्यांना आपण यासाठी बोलवलं होतं. त्यांनी अतिशय सुंदर अशा रीतीने बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार कसा करावा, बौद्ध धम्माचे अभ्यास कशा पद्धतीने पूर्ण करता येईल, आपल्याला बाबासाहेबांचे विचार समाजामध्ये कशा पद्धतीने आपल्याला रुजवता येतील, याबद्दल अतिशय मार्मिक आणि अतिशय चांगलं त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. दुसरं सत्र संपल्यानंतर त्याच्यानंतर 13 एप्रिल 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण सूर नवा ध्यास नवा या गायनाच्या कार्यक्रमाचा उपविजेता शुभम सातपुते यांना आपण या कार्यक्रमासाठी आयोजित केलं होतं. या कार्यक्रमामध्ये त्यांनी भिलवडीच्या पंचशील तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना, महिला, मुली सगळे उपस्थित होते. त्यांनी इतक्या उत्साहात हा कार्यक्रम पूर्ण केला की अतिशय उत्साहात 13 तारखेचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला होता. सर्वांनी जयंतीचा अतिशय प्रामाणिकपणे सहभाग घेऊन त्यामध्ये त्यांनी विविध प्रकारचे गाणे वगैरे बाबासाहेबांचे अतिशय चांगली गायली आणि संध्याकाळी बरोबर 11 वाजता 11 ते 12 या दरम्यान आपण आतिषबाजीचा कार्यक्रम ठेवलेला होता आणि या आतिषबाजीच्या कार्यक्रमामध्ये अतिशय उत्साहात सगळ्यांनी संपन्न केला. त्यानंतर 14 एप्रिल रोजी सकाळी भिलवडीहून सर्व पंचशील तरुण मंडळ, महिला, सर्व उपासक उपासिका यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंकलखोप येथे असणाऱ्या अस्थी येथून भव्य अशी मशाल रॅली काढली होती. त्यामध्ये सर्व तरुण वर्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे टी शर्ट, सही असणारे टी शर्ट अशा पद्धतीने परिधान करून अतिशय चांगली रॅली त्यांनी काढली. सकाळी 10 वाजता फोटो पूजनाचा कार्यक्रम आपण घेतला. आपल्या पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन सावंत सर यांच्या हस्ते आपण ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेतला. त्याच्यानंतर या प्रतिमा पूजनाचे कार्यक्रमाचे सभेचे अध्यक्ष म्हणून आपण Sanjay More sir, secondary school Bhilwadi यांना आपण आमंत्रित केले होतं. त्यांच्या हस्ते आपण पूजनाचा कार्यक्रम केला. त्याच्यानंतर आपण सर्वांनी बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना घेतली आणि त्याच्यानंतर आपण विविध लोकांची मनोगते व्यक्त झाली. त्यामध्ये नितीन सरांनी पण मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये संजय मोरे सर मुख्याध्यापक त्यांनीही बोलले. त्याच्यानंतर आमच्या समाजातील अतिशय शिकलेल्या चांगल्या मुलींनी बाबासाहेबांचे विचार, जे त्यांचे जीवनपट याबद्दल अतिशय चांगली अशी माहिती त्यांनी सर्वांना दिली. याच्यानंतर आपण आपल्या मंडळाचे कार्यकर्ते हे कुमार यांनी मठ्ठा वगैरे असा थंड पदार्थ सगळ्यांना दिलेत. त्याच्यानंतर दुपारनंतर आपण परत बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जो ठेवलेला होता त्यामध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा अशा कार्यक्रमामध्ये सर्वांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सर्वांच्या ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आपण संपन्न केला. त्याच्यानंतर आपल्या समाजातील सुशिक्षित जी लोकं होते, मुलं आहेत, त्या लोकांनी इयत्ता पहिलीपासून इयत्ता दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना सर्व शालेय शिक्षणाचे जे साहित्य असतं ते सर्व वाटप केलं. अतिशय उत्साहात असा हा कार्यक्रम त्या दिवशी झाला. त्यानंतर दुपारी 4 वाजता सवाद्य मिरवणूक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निघाली. त्यामध्ये बँजो, बँड आणि सनई अशा पद्धतीचं हे वातावरण अतिशय उल्हासित आणि अतिशय आनंदात वातावरण आपण ते तयार करून डॉक्टर बाबासाहेबांची भव्य अशी मिरवणूक आपण त्या ठिकाणी सुरुवात केली मिरवणुकीला. आणि त्याच्यानंतर आपण संध्याकाळी 10 वाजता जे आपल्याला बाबासाहेबांच्या विचाराप्रमाणे की 10च्या आत आपण सगळं बंद करायचं या पद्धतीने पोलीस स्टेशनमधून आम्हाला ज्या पद्धतीने त्यांनी सूचना केल्या होत्या त्या पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम 10 वाजता संपूर्णपणे बंद केला. अशा रीतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जे प्रतिष्ठित लोकं आलेली होती, ग्रामपंचायतीमधले लोकं आले होते, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनची लोकं आली होती, सर्व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आली होती, त्यांचं सर्वांचं आमच्या तरुण मंडळाच्या वतीने मी हार्दिक हार्दिक आभार मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रत्येकजण आपल्या मनामध्ये घेऊन गेला असेल असं 100% मला वाटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदान, त्यानंतर अन्नदान करा म्हणून सांगितलं होतं. त्या पद्धतीनं आपण हा आजचा शेवटचा कार्यक्रम घेतोय की स्नेहभोजनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात आपण इथे घेतोय आणि आजचा हा शेवटचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाची सांगता आपण आज करतोय. माझ्या सर्व पंचशील तरुण मंडळाच्या वतीने मी सर्वांचा हार्दिक हार्दिक आभार मानतो. ज्या लोकांनी या जयंतीमध्ये सहभाग घेतला, ज्या लोकांनी आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक जी मदत केली आहे त्याबद्दलही मी सर्वांचा आभार मानतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी नमन करतो. जय भीम, जय भारत.